फायनल पुढं पटापटा पुढे सरकायचं. ए आयांवर कविता करायच्या नाही, आयांवर कादंबऱ्या करायच्या नाही, आयांवर चित्रपट काढायचे नाही, आयांना भाकरी घालायला शिका. आई इतकी बारीक नाही का तिच्यावर कुणीतरी गाणं करावं. आई इतकी बारीक नाही का तिच्यावर कुणीतरी कविता करावी. आई इतकी मोठी आहे त्या तोडीचा शब्दच नाही. बस, mother is only mother, not word for like that mother. Mother has a no any word in the world. त्याला बरं नाही म्हणून वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. ज्ञानच देव, देवच ज्ञान. सुरू झाली पुण्यतिथीला. ज्ञानच देव, देवच ज्ञान. बोलत जायचं आता ज्ञानच देव. ज्ञान म्हणजे एम ए बी ए नाही. एम ए बी ए डोक्यातून काढून टाका. रिटायर झाले काही परमनंट झाले नाहीत. काहींचे पोरं लग्नाला आलेत, बापाला पगार नाही. काहींना रुपया पगार नाही, अख्खं गाव श्रीमंत आहे. काहींनी दहा लाख भरले तर दीड हजार पगार घेतात. इतकी अडपट आहे.